नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण पोलीस पाटील या पदाविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जसं की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, 2025 मध्ये खूपच मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस पाटील या पदाची पदभरती असणार आहे. तर त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. मित्रांनो, फक्त महाराष्ट्रातील विदर्भ विभागाचा जरी विचार केला तर या विभागामध्ये 2000 पेक्षा जास्त रिक्त जागा आहेत ज्या की या वर्षी भरल्या जाणार आहेत. आणि त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर 5000 पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत ज्या की या वर्षी भरल्या जातील मित्रांनो. तर त्या हेतूने पोलीस पाटील हे पद आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं असणार आहे. पोलीस पाटील पदासाठी तुम्हाला काम करण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाहीये मित्रांनो. गावातल्या गावात तुम्हाला काम करण्याची संधी भेटत आहे मित्रांनो. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे पोलीस पाटील या पदाला आता पेमेंट देखील वाढवून देण्यात आलेले मित्रांनो. तुमचं मानधन असणार आहे 15,000 मित्रांनो आणि हे वेळेनुसार तुमचं मानधन देखील GR नुसार वाढत जाणार आहे मित्रांनो. त्यानुसार जर विचार केला तर पोलीस पाटील हे पद खूपच महत्त्वाचं असणार आहे मित्रांनो. आणि याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गावातल्या गावात काम करण्याची संधी, त्यासोबत तुम्ही शेती किंवा इतर व्यवसाय देखील करू शकता आणि पोलीस पाटील या पदावरती सुद्धा कार्यरत असू शकता मित्रांनो. तर त्या हेतूने गावातल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा जिथं पण पोलीस पाटील या पदासाठी जागा रिक्त आहेत हे पद तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे, जेणेकरून तुम्हाला गावातल्या गावात काम करण्याची संधी भेटते, पेमेंट देखील थोडं चांगलं झालेलं आहे आणि इतर व्यवसाय देखील तुम्ही करू शकता. तर त्यामुळे आपण पोलीस पाटील या पदाविषयी संपूर्ण काय माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पोलीस पाटील या पदाची माहिती जाणून घेण्यासाठी 2024 मध्ये काही जाहिराती आल्या होत्या, तर त्यातील एक जाहिरात मी ओपन करून घेतलेली आहे मित्रांनो. ही जाहिरात याच स्वरूपामध्ये यावर्षी देखील येईल मित्रांनो. वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार, उपविभागानुसार ही पदभरती कशी होत असते, सिलेक्शन प्रोसेस कशी असते, संपूर्ण काय माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. जसं की बघा मित्रांनो, आता जर विचार केला तर बुलढाणा या जिल्ह्याची पोलीस पाटील या पदाचं जर म्हटलं तर जे पण महत्वाच्या तारखा किंवा टाइम टेबल आलेले मित्रांनो, याच स्वरूपामध्ये सर्व विभागांचे, उपविभागांचे किंवा जिल्ह्यांचे आपल्याला अशा प्रकारच्या जाहिराती किंवा नोटीस प्रसिद्ध झालेल्या बघण्यासाठी भेटून जातील मित्रांनो. यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे काय असतं मित्रांनो, आरक्षण निश्चित करणे. आरक्षणानुसार कोणत्या गावामध्ये पोलीस पाटील हे पद रिक्त आहे ते बघितलं जातं. त्यानंतर ती जी जागा भरली जाणार आहे ती कोणत्या आरक्षणांतर्गत भरली जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं मित्रांनो. कॅटेगरीनुसार कोणत्या जागा रिक्त आहेत किंवा कोणत्या कॅटेगरीची जागा या वर्षी तिथं भरली जाणार आहे हे देखील तुम्हाला कळवलं जातं. तर हे आरक्षण निश्चित झाल्यानंतर मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध होते. जसं की आता बुलढाणा जिल्ह्याचं जर म्हटलं तर आपल्याला 19/3/2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध होईल अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. आणि जे आरक्षण निश्चित आहे ते 15/3/2025 रोजी केलं जाईल मित्रांनो, म्हणजे 2-3 दिवसामध्ये हे आरक्षण निश्चित केलं जाईल. त्यानंतर अर्ज भरण्यासाठी सुरुवात होणार आहे 22/3/2025. त्यानंतर अंतिम तारीख असणार आहे 31/3/2025. पुढे आपण शैक्षणिक पात्रता, वयाची अट आणि बाकीचे जे पण तुमच्या मनातील प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत.
त्यानंतर पुढे बघा, आता आपल्याला अर्ज करण्याची तारीख दिलेली असते. त्यानंतर अर्ज भरून झाल्यानंतर 2-3 दिवसानंतर अगदी दुसऱ्या दिवसामध्ये इथं आपल्याला म्हटलेलं आहे जे पण अर्ज आलेले असतात त्यांची पात्र आणि अपात्र यादी जाहीर केली जाते. जी पण आपण माहिती टाकत असतो ती माहिती चेक करून तुम्ही पात्र आहात की नाही ते तुम्हाला सांगितलं जातं आणि एक यादी प्रसिद्ध केली जाते मित्रांनो. त्यानंतर तुम्ही जर पात्र नाही झाला तर तुम्ही हरकत किंवा आक्षेप नोंदणी तिथं करू शकता मित्रांनो. त्यानंतर पुन्हा एक फायनल पात्र यादी इथं लागते मित्रांनो. ठीक आहे, हे तुमचं हे जे कार्यकाल असतं अगदी 3-4 दिवसामध्ये हे पूर्ण होऊन जातं, जास्त वेळ काही जात नाही. ठीक आहे, त्यानंतर लगेच आपली परीक्षेची तारीख इथं आलेली असते मित्रांनो. जसे की लेखी परीक्षा होणार आहे 22/4/2025 रोजी. अगदी 1 ते 1.5 महिन्यामध्ये पोलीस पाटील या पदाची संपूर्ण भरती प्रक्रिया उरकून जात असते मित्रांनो. तुम्हाला खूपच कमी दिवसाचा कालावधी असतो, त्यामुळे तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत असाल तर महाराष्ट्रामध्ये जवळपास खूपच जास्त जिल्ह्यांमध्ये पोलीस पाटील या पदाची पदभरती असणार आहे मित्रांनो. तर तुम्ही आत्ताच पोलीस पाटील या पदाच्या पदभरतीला सुरुवात करून द्या मित्रांनो. त्या हेतूने तुम्हाला नोट्स कुठे भेटतील, स्टडी मटेरियल तुम्हाला कुठून भेटतील, मागील क्वेश्चन पेपर तुम्हाला कुठे भेटतील, याच्याबद्दल पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे. ठीक आहे, आता लेखी परीक्षा झाल्यानंतर लगेच पुढे जर म्हटलं तर आपली जी लेखी परीक्षा आहे तिचा निकाल जाहीर केला जातो अगदी 2-3 दिवसामध्ये. ठीक आहे, आता निकाल जर म्हटलं तर कधी कधी ज्या दिवशी पेपर होतील त्याच दिवशी तुम्हाला निकाल लगेच वेबसाईटला भेटून जातो किंवा दुसऱ्या दिवशी निकाल तुम्हाला बघण्यासाठी भेटून जातो. त्यानंतर 4-5 दिवसानंतर लगेच तुम्हाला इथं मुलाखतीसाठी जे पण उमेदवार पात्र होतील त्याची यादी जाहीर केली जाते. त्यानंतर इथं निवड यादी, आता मुलाखत आणि लेखी झाल्यानंतर लगेच निवड यादी प्रसिद्ध केली जाते. आणि कालावधीचा जर विचार केला तर फक्त 1 ते 2 महिन्याचा, जास्तीत जास्त 1 किंवा 2 महिने इथं लागतात ही संपूर्ण प्रक्रिया होण्यासाठी. त्यामुळे पोलीस पाटील या पदाची जाहिरात आल्यानंतर तुम्हाला अभ्यासाला अजिबात वेळ भेटत नाही मित्रांनो. त्यामुळे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची असते लेखी परीक्षा. लेखी परीक्षा पास झाला तरच तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. तर पोलीस पाटील या पदाची पदभरती सर्वच जिल्ह्यांमध्ये होणार आहे, त्यामुळे पोलीस पाटील या पदाच्या तयारीसाठी तुम्ही आत्ताच तयारी सुरू करायला पाहिजे मित्रांनो. तेव्हा तुम्हाला पुढे पेपर सोपा जाईल आणि त्यानंतर मुलाखतीसाठी तुमचं सिलेक्शन होईल. अभ्यासक्रम काय असतो, सिलेक्शन प्रोसेस काय असते याबद्दल पुढे लगेच आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्या अगोदर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर आपल्यासाठी पोलीस पाटील या पदासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स बद्दल माहिती देऊन घेतो मित्रांनो. अभ्यासक्रमानुसार आपल्याला या सर्व नोट्स भेटणार आहे मित्रांनो. तर आता लगेच अभ्यासक्रम देखील मी तुम्हाला सांगून घेतो कोणकोणता अभ्यासक्रम तुम्हाला विचारला जातो. तर बघा, यामध्ये तुम्हाला मराठीवरती प्रश्न विचारले जातात, त्यासोबत इंग्रजी या विषयावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता इंग्रजी विषयाचा जर विचार केला तर कधी कधी 50% याचा आपण विचार करू शकतो. कधी कधी मागील जे आपल्याकडे आता लेटेस्ट 2024च्या प्रश्नपत्रिका आहे, तर लेटेस्ट जे 2024 चे पेपर झाले त्यामध्ये जर विचार केला तर काही जिल्ह्यांसाठी इंग्रजी या विषयावरती प्रश्न विचारले गेले होते, मात्र काही जिल्ह्यांसाठी इंग्रजी या विषयावरती प्रश्न विचारले गेले नव्हते. त्यामुळे कधी कधी इंग्रजी विषयावरती प्रश्न विचारले जातात, कधी कधी विचारले देखील जात नाही. हे जिल्ह्यावरती किंवा उपविभागानुसार जे पण पेपर घेणार असणार आहे त्यांच्यावरती डिपेंड आहे इंग्रजी विषयावरती प्रश्न विचारले जातील की नाही. ठीक आहे, त्यामुळे इंग्रजी विषयाची देखील तुम्हाला थोडीफार तयारी करणं गरजेचं असणार आहे. बाकीचे जे विषय आहेत मित्रांनो, मराठी तुम्हाला कंपल्सरी विचारले जातं, गणित तुम्हाला कंपल्सरी विचारलं जातं, बुद्धिमत्ता देखील तुम्हाला कंपल्सरी विचारलं जातं. त्यासोबत तुम्हाला जीके विचारलं जातं, चालू घडामोडी विचारलं जातं, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य किंवा पोलीस पाटलाचे जे काय महत्वाचे अधिनियम आहे याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यासोबतच जिल्ह्याची माहिती तुम्हाला नक्कीच विचारली जाते. ठीक आहे, तर या 7 ते 8 विषयांवरती तुम्हाला पोलीस पाटील या पदासाठी प्रश्न विचारले जातात मित्रांनो. पुन्हा विषय सांगतो, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, जीके, पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य व अधिनियम, त्यासोबत तुमच्या जिल्ह्याची माहिती किंवा परिसराची माहिती याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर याच हेतूने अतिशय महत्वाचे आपण नोट्स देखील काढलेले आहेत मित्रांनो. या नोट्समध्ये सर्वात महत्वाचं तुम्हाला अभ्यास करण्यासाठी मागील प्रश्नपत्रिका असणार आहे आणि या मागील प्रश्नपत्रिका जास्त कुठे तुम्हाला भेटणार नाहीये. ऑनलाईन जरी म्हटलं तर खूपच जुन्या तुम्हाला 2-4 प्रश्नपत्रिका भेटू शकतात आणि तेही जर म्हटलं तर तुम्हाला शक्यता त्यामध्ये ज्या प्रश्नपत्रिका असतात त्या 2019-20च्या तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. परंतु आपण आपल्या नोट्समध्ये लेटेस्ट झालेल्या 2023च्या प्रश्नपत्रिका, त्यासोबत 2024 मध्ये जे पण पेपर झाले त्या प्रश्नपत्रिका सर्व उपलब्ध करून देतोय. यामध्ये मागील झालेला पोलीस पाटील या पदाच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देत आहोत. या प्रश्नपत्रिकेसोबत आपण काही विषयाच्या नोट्स देखील उपलब्ध करून देतोय. यामध्ये जर विचार केला तर मराठी विषयाच्या सेपरेट नोट्स, या प्रत्येक विषयाच्या 100 ते 150 पेजेसच्या सेपरेट सेपरेट नोट्स असणार आहेत टॉपिकनुसार, जेणेकरून तुम्ही या प्रश्नपत्रिका अभ्यासू शकता आणि त्यानुसार अभ्यास करू शकता. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके मध्ये फक्त आपण IMP GK देत आहोत मित्रांनो, जे की महत्वाचं असेल ते. त्यानंतर चालू घडामोडी लेटेस्ट 2 वर्षाचं तुम्हाला अभ्यासासाठी देत आहोत. त्याचसोबत पोलीस पाटलाचे अधिकार, कर्तव्य, त्यासोबत अधिनियम जे महत्वाचे आहेत ते तुम्हाला देत आहोत. त्यासोबतच जिल्ह्याची माहिती सेपरेटली, ज्या पण जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध होते, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपण एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप बनवलाय. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला जिल्ह्याची लेटेस्ट चालू माहिती किंवा जिल्ह्याची जी माहिती आहे ती तुम्हाला ग्रुपवरती उपलब्ध करून दिली जाते मित्रांनो. म्हणजे जिल्ह्याची माहिती देखील आपण यामध्ये उपलब्ध करून देत आहोत. आणि त्यासोबत तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती जे पण अपडेट असेल किंवा जी पण महत्वाची माहिती असेल ते रेग्युलर तुम्हाला भेटत असते. जाहिरात आल्यानंतर, यादी लागल्यानंतर, आपलं ऍडमिट कार्ड किंवा इतर जे पण महत्वाचे अपडेट असेल ते ग्रुपवरती तुम्हाला दिलं जातं मित्रांनो. तर अशा स्वरूपामध्ये हे सर्व स्टडी मटेरियल आपण उपलब्ध करून देतोय. यांची एकत्रित किंमत ठेवलेली 199 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर 91 39 64 31 99 या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचंय आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. व्यवस्थित नंबर नोट करा. याच नंबरवरती पेमेंट करायचं आहे 199चा आणि याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आपल्याला व्हॉट्सअपवरती. त्यानंतर हे सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड केलं जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर हे काही सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला त्यामध्ये दिलं जाणार आहे. व्यवस्थित तुम्हाला याबद्दल देखील माहिती जाणून दिली, त्यासोबत अभ्यासक्रम देखील तुम्हाला इथं सांगून घेतलेला आहे.
या सर्व स्टडी मटेरियल सोबत तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची देखील लिंक सेंड केली जाते आणि त्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचे, तिथे सर्व अपडेट देखील तुम्हाला रेग्युलर भेटत असतात मित्रांनो. ठीक आहे, तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयात मित्रांनो. जसे की एक जुनी जाहिरात मी इथं ओपन करून घेतो. आता हे जे टाइम टेबल आलेले मित्रांनो हे बुलढाणा जिल्ह्याचं आहे, इतरही जिल्ह्यांचं लवकरच याच स्वरूपामध्ये टाइम टेबल आलेलं आपल्याला बघण्यासाठी भेटून जाईल मित्रांनो. तर बघा आता ही जी मागच्या वर्षीची जाहिरात आहे 2024 ची एक जाहिरात मी इथं ओपन करून घेतलेली आहे बघा. तर याचं देखील म्हटलं तर टाइम टेबल याच स्वरूपामध्ये आलं होतं मित्रांनो. ज्या दिवशी जाहिरात येते त्याच दिवशी तुम्हाला कळून येतं की परीक्षेची तारीख कोणती असणार आहे, परीक्षा कोणत्या दिवशी होणार आहे. तर त्याच सोबत जिल्हास्तरीयवरती परीक्षा होणार आहे की उपविभागानुसार आपली परीक्षा होणार आहे याच्याविषयी देखील तुम्हाला माहिती इथं दिली जाते. ठीक आहे, तर बघा या स्वरूपामध्ये तुम्हाला सर्व टाइम टेबल येत असतं. त्यानंतर पुढे बघा आपल्याला पोलीस पाटील या पदासाठी शक्यता पेमेंट एवढंच असणार आहे मित्रांनो, म्हणजेच ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्हाला इथं खुला प्रवर्गासाठी इथं 800 रुपये असतं आणि मागासवर्गीयांसाठी इथं 700 रुपये असतं. यामध्ये तुम्हाला 100-200 किंवा थोडासा बदल झालेला देखील बघण्यासाठी भेटू शकतो किंवा हेच पेमेंट तुम्हाला ऑनलाईन इथं भरावं लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आता पुढे पोलीस पाटील या पदासाठी शैक्षणिक पात्रता, वयाची अट काय पाहिजे आणि इतर माहिती आपण जाणून घेऊयात मित्रांनो. पोलीस पाटील या पदासाठी जर म्हटलं तर शैक्षणिक पात्रता कमीत कमी पाहिजे 10वी पास. 10वी पास सर्व उमेदवार इथं अर्ज करू शकतात मित्रांनो. त्याच सोबत वयाची अट काय ठेवण्यात आलेली मित्रांनो बघा, कमीत कमी 25 वर्ष आणि जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. वयाची अट जर म्हटलं तर कमीत कमी वर्ष जे आहे थोडेसे जास्त ठेवण्यात आले आहेत मित्रांनो, कारण पोलीस पाटलाच्या काही जबाबदाऱ्या असतात, कर्तव्य असतात, त्यामुळे वय थोडे जास्त असणं गरजेचं असणार आहे. कमीत कमी 25 वर्ष आणि जास्तीत जास्त 45 वर्षापर्यंत पोलीस पाटील या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकतात. पुढे जर म्हटलं तर पुढे आपल्याला काय महत्वाची माहिती दिली आहे जी की अर्ज भरताना तुमच्या कामी येत असते मित्रांनो. त्याच सोबत लहान कुटुंबामध्ये तुम्ही येणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. लहान कुटुंब जर म्हटलं तर आपल्याला जो अधिनियम लागू केलेला आहे 2005 चा केलेला आहे मित्रांनो, तुम्हाला 2 पेक्षा जास्त अपत्य नसायला पाहिजे मित्रांनो. तर त्याविषयी इथं माहिती दिलेली आहे, बाकी जास्त काय माहिती नाहीये. पुढे आपण बाकीची माहिती जाणून घेऊयात मित्रांनो. याच स्वरूपामध्ये तुम्हाला संपूर्ण बाकीच्या जिल्ह्यांच्या जाहिरातीचं स्वरूप बघण्यासाठी भेटणार आहे. बघा पुढे आता पोलीस पाटील या पदासाठी पुढे सिलेक्शन प्रोसेस काय असते याच्याबद्दल इथं माहिती जाणून घेऊया, किंवा परीक्षेचं स्वरूप, मुलाखतीचं स्वरूप कसं असतं याच्याबद्दल इथं माहिती जाणून घेऊया. तर पोलीस पाटील या पदासाठी लेखी परीक्षा असते 80 गुणांची, जी पास केल्यानंतरच तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जातं, जी की असते 20 गुणांची. टोटल जर म्हटलं तर 80 + 20 100 गुणांवरती तुमचं सिलेक्शन होत असतं. आता ही जी लेखी परीक्षा होत असते 80 गुणांची, या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला 80 प्रश्न विचारले जातात 80 गुणांसाठी मित्रांनो. प्रत्येक एका प्रश्नासाठी एक गुण दिला जातो मित्रांनो, हे देखील तुम्हाला इथं लक्षात असणं गरजेचं असणार आहे. इथे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसते मित्रांनो, ही एक चांगली गोष्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि कमीत कमी पासिंग जर म्हटलं तर तुम्हाला 45% गुण इथं प्राप्त करावा लागणार आहे. आता 80 गुणाचे 45% म्हणजे 36 गुण, म्हणजेच 80 पैकी तुम्हाला कमीत कमी पासिंगसाठी 36 गुण इथं मिळवणं अपेक्षित असणार आहे. आता ज्या पण उमेदवारांना इथं 36 गुण किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळतील, जसं की आता 30 जागा आहे तर 1:3 या प्रमाणामध्ये किंवा आपल्याला 1:10 या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी त्या विद्यार्थ्यांना बोलवलं जातं.
ज्या पण उमेदवारांना 36 किंवा 36 पेक्षा जास्त गुण प्राप्त होतील, जसे की 30 पद आहेत, ठीक आहे, तर 1:3 या प्रमाणामध्ये जर बोलवलं तर 90 मुलांना मुलाखतीसाठी इथं बोलवलं जाईल, ज्यांना पण 36 किंवा 36 पेक्षा जास्त गुण आहेत त्यांना. ठीक आहे, त्यानंतर त्यांची मुलाखत होत असते आणि त्यांचे लेखी परीक्षेचे या 80 पैकी जेवढे पण गुण असतील ते आणि प्लस मुलाखतीला ज्या पण उमेदवारांना जास्त गुण मिळतील ते, आता 100 पैकी ज्या पण उमेदवारांचे जास्त गुण होतील त्यांचं तिथे सिलेक्शन होत असतं. सिंपल अशा प्रकारचं तुम्हाला इथं लेखी परीक्षा आणि मुलाखत याचे स्वरूप आपल्याला बघण्यासाठी भेटलेले मित्रांनो, आणि हेच स्वरूप प्रत्येक जिल्ह्यासाठी लागू असणार आहे मित्रांनो, यामध्ये काही बदल नसतो. ठीक आहे, तर बघा या स्वरूपामध्ये तुमची परीक्षा आणि मुलाखत होत असते मित्रांनो. आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं असणार आहे लेखी परीक्षा, कारण लेखी परीक्षेला जास्त गुण मिळाले तर तुम्हाला मुलाखतीचा जास्त विचार करावा लागणार नाहीये, कारण मुलाखतीसाठी फक्त 20च गुण आहे, परंतु लेखी परीक्षा तुम्हाला पासही करायची प्लस त्याच्यामध्ये जास्त गुण मिळणं तुम्हाला इथं महत्वाचं असणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणत्या विषयावरती प्रश्न विचारले जातात, तर प्रत्येक जाहिरातीमध्ये वेगवेगळं काही थोडं दिलं असतं, जसं की या जाहिरातीमध्ये बुद्धिमत्ता चाचणी दिली, स्थानिक परिसराची माहिती किंवा आपल्याला जिल्ह्याची माहिती हे दिले, चालू घडामोडी आणि त्यासोबत जीके यांचा समावेश असेल. बाकी जर म्हटलं तर इथली माहिती जी आहे थोडीशी जुनं PDF असल्यामुळे इथली माहिती गेलेली आहे. यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला मराठी, इंग्रजी, त्यासोबत गणित, बुद्धिमत्ता सोबत आपल्याला जिल्ह्याची माहिती म्हणा किंवा पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्ये यांचा समावेश असतो मित्रांनो. आणि हा जो अभ्यासक्रम दिलेला आहे याच्यामधून जर म्हटलं तर जवळपास आपल्याला 90% हाच अभ्यासक्रम असतो मित्रांनो, कारण मागील आपल्याकडे 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत मित्रांनो. त्याच्यानुसार जर विचार केला तर लेटेस्ट झालेला 2024 मधील देखील प्रश्नपत्रिका आहे आणि सर्व यांच्यासाठी अभ्यासक्रम हाच आहे. फक्त कधी कधी इंग्रजी या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात, कधी कधी विचारले जात नाही, त्यामुळे इंग्रजी हा विषय 50% तुम्ही गृहीत धरा. बाकी जर म्हटलं तर ॲज it is याच विषयांवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि याच विषयांना अनुसरून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तुम्ही जेव्हा या प्रश्नपत्रिका बघशाल तेव्हा तुम्हाला बाकीची माहिती इथं समजून येईल, कशा प्रकारे तुम्हाला पेपरला प्रश्न विचारले जातात किंवा पेपरचं स्वरूप कसं असतं. ठीक आहे, या स्वरूपानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं असणार आहे लेखी परीक्षा. लेखी परीक्षेमध्ये तुम्ही पास झाला तरच तुम्हाला तोंडी मुलाखत देता येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला लेखी परीक्षेची व्यवस्थित तयारी करणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये तुम्हाला बाकीची इतर माहिती दिलेली आहे, विषय देखील तुम्हाला तेच दिलेले आहे जे की मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि बाकीची इतर माहिती काही इथं महत्वाची नसणार आहे. आता काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स असे देखील आले होते की पोलीस पाटील या पदासाठी कागदपत्र कोणकोणते लागतात. आता कागदपत्र जास्त काय लागत नाही मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला फॉर्म भरताना फोटो सिग्नेचरची गरज पडते. ठीक आहे, फोटो सिग्नेचर कोऱ्या कागदावरती. त्याचसोबत जर पुढे जर म्हटलं तर आपल्याला जर आरक्षणानुसार जर तिथं जागा असेल, जसं की खुला प्रवर्गासाठी तिथं जागा असेल तर तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे विद्यार्थी तिथे अर्ज करू शकतात, काय अडचण नाही. परंतु आरक्षणानुसार तिथे जर जागा असतील, ठीक आहे, तर आरक्षणानुसार असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे लागणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि त्यासोबत पुढे जर म्हटलं तर तुमचं जे पण आता जिथे तुम्ही स्थानिक रहिवासी तेथील असणं गरजेचं असतं पोलीस पाटलासाठी.
तुम्ही एक तर तुम्ही त्या गावचा रहिवासी असणं गरजेचं असतं. त्यासोबत जर तुम्ही जवळचे एखाद्या गावचे रहिवासी असाल तरी देखील कधी कधी तिथं अर्ज भरता येतो आणि त्या विद्यार्थ्याचं देखील तिथे सिलेक्शन केलं जाऊ शकतं मित्रांनो. म्हणजे पोलीस पाटील या पदासाठी तुम्ही त्या गावचे रहिवासी असणं गरजेचं असणार आहे, म्हणजेच तेथील मूळ रहिवासी असणं गरजेचं असणार आहे किंवा जवळच्या गावातील देखील तुम्ही जे फॉर्म सुटतात त्याच्यासाठी देखील अर्ज भरू शकतात. गावातील किंवा गावाच्या जवळील तुम्ही राहणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला तुमचं जे डोमासाईल सर्टिफिकेट असतं ते तुम्ही इथं वापरू शकता मित्रांनो. डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला इथं चालून जाणार आहे. तर हे एक झालं म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट, त्यानंतर बाकी जर म्हटलं तर नॉर्मल तुमचं 10वीचं मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेटची गरज पडते, जे की पासिंग सर्टिफिकेट झालं. तुमचं काही डिग्री वगैरे झालं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला इथं काही तुमच्याकडे असेल दुसरं तर त्याच्यावरती तुमचं जे असेल जसं की तुमचं TY झालंय तर तेही तुम्ही सोबत असू द्या. म्हणजे डॉक्युमेंट एवढे काही जास्त लागणार नाहीये. रेग्युलर जे आपले नॉर्मल डॉक्युमेंट आहे, आधार कार्ड, त्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट आपण इथं वापरू शकता किंवा आपल्याला जे डेट ऑफ बर्थसाठी आपण जे एज सर्टिफिकेट आहे ते वापरू शकता. तर नॉर्मल जे डॉक्युमेंट आहे ते आपल्याला इथं लागणार आहेत. मात्र यामध्ये एक गोष्ट सांगायची राहिली मित्रांनो, तीही गोष्ट इथं कंटिन्यू आपण सांगून घेऊयात, कारण यावरती देखील तुम्हाला जास्त युट्यूबवरती कोणी सांगत नाहीये मित्रांनो. मागे जर म्हटलं तर आपण 2024 ला बहुतेक विद्यार्थ्यांना इथं नोट्स उपलब्ध करून दिले होते, त्यामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं होतं. जवळपास आपल्याकडे भरपूर विद्यार्थ्यांचे तिथे नंबर आहेत किंवा आपण त्यांच्याशी संपर्क केला होता. तर मुलाखतीसाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, मुलाखत कशी होत असते, याच्यावरती आपण एक विद्यार्थ्यांशी कॉलवरती बोलणं करून त्याची कॉल रेकॉर्डिंग आपण अपलोड केली होती मित्रांनो. तर ती रेकॉर्डिंग तुम्ही बघू शकता, आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. ती एक खूपच महत्त्वाची असणार आहे, कारण पोलीस पाटील या पदासाठी मुलाखतीचं स्वरूप कसं असतं हे तुम्हाला जास्त कोणी सांगत नाही मित्रांनो. तर यामध्ये 10 जे मार्क आहेत मित्रांनो, ते 10 मार्क तुम्हाला शक्यता बहुतेक ठिकाणी, आता 100% होईल असं नाही, परंतु बहुतेक ठिकाणी 10 मार्क तुमचे जे डॉक्युमेंट असतात तर त्याला दिले जातात आणि जे 10 मार्क आहेत ते बाकी तुम्हाला मुलाखतीसाठी दिले जातात. आता हे 10 मार्क एखाद्याचं जर TY झालं असेल तर त्याला तिथे 1 मार्क भेटणार आहे, एखाद्याचं काही टायपिंग टेली झालं असेल तर त्याला अजून एक्स्ट्रा 1 मार्क भेटणार आहे डॉक्युमेंटसाठी. त्याचसोबत त्याचा एखादा कोर्स झाला असेल मोठा, त्याच्याकडे काही अनुभव सर्टिफिकेट असेल तर अनुभव सर्टिफिकेटला देखील तिथे मार्क भेटणार आहे. त्याचसोबत तुम्ही काही खेळाडू असाल, तुम्ही राज्यस्तरीय जिल्हास्तरीय खेळला असाल तर खेळाडूंसाठी देखील तिथे 1 मार्क दिला जातो. अशा स्वरूपामध्ये हे 10 मार्क इथे दिले जातात आणि मुलाखतीसाठी टोटल तुम्हाला 10 मार्क दिले जातात. अशा स्वरूपामध्ये इथं मुलाखत असते मित्रांनो. फक्त मुलाखतीसाठी इथं 20 गुण नव्हे तर डॉक्युमेंट देखील इथं तुमचं व्हेरीफाय केलं जातं आणि तुमच्याकडे जेवढे जास्त डॉक्युमेंट असतील, अनुभव असेल त्याच्यावरती देखील तुम्हाला मार्क दिले जातात. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे तसं काय नसेल तर तुम्हाला मुलाखत नव्हे तर तुम्हाला लेखी परीक्षेकडे थोडं जास्त लक्ष द्यायचंय. लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं सिलेक्शन प्रोसेस असते मित्रांनो. बाकी इतर संपूर्ण माहिती तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्युमेंट काय रेग्युलर लागतं, जास्त काही महत्वाची डॉक्युमेंटची गरज पडत नाही, जे की आपल्याकडे जे असतातच तेच डॉक्युमेंट तुमच्याकडून इथं मागवले जातात. ऑनलाईन अर्ज भरून घेतले जातात मित्रांनो. कोणते पोलीस पाटील पदभरतीसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी स्पेशल लिंक दिली जाते, ज्या पण जिल्ह्याची पोलीस पाटील पदभरती येईल सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. त्यामुळे तुम्हाला जास्त काही चिंता करण्याची गरज नाहीये. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जी बेल आहे तिलाही क्लिक करून घ्या.
जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल आणि जे पण अपडेट असेल ते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मात्र बहुतेक विद्यार्थी असे देखील कमेंट्स करतात की या जागा ज्या आहेत वशिल्यावरती भरल्या जातात, पैसे देऊन भरल्या जातात, तर असं काही नाहीये. बहुतेक ठिकाणी जर असं होत असेल तर काही कुठं कदाचित होऊ शकतं, परंतु 100% असं काही नाहीये मित्रांनो. फक्त तुम्हाला इथं बहुतेक ठिकाणी कमेंट्स बघण्यासाठी भेटतात की या जागा अशा भरल्या जातात, तसं काही नाही. कारण आता मागचीच भरती झाली त्यामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे, कोणत्याही प्रकारे एक रुपया न भरता त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. काही ठिकाणी होऊ पण शकतं असं मी सांगत नाहीये का 100% होत नाही, परंतु बहुतेक ठिकाणी होत नाही. त्यामुळे या देखील भरतीचा तुम्ही विचार करायला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, बाकी प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.